नमस्कार, मी संदीप केदार. आपण बघत आहात मोठी रेष अर्थात बिग लाईन. मागील भागात आपण जळगाव लोकसभेचा आढावा घेतला. आता या भागात आपण जाणून घेणार आहोत रावेर लोकसभा मतदारसंघाबद्दल. रावेर मतदारसंघामध्ये रक्षा खडसेंना तिकीट मिळेल का इथपासूनच सुरुवात झालेली होती. खरं तर जळगाव लोकसभेमध्ये उन्मेष पाटलांचं तिकीट कापल्या गेल्यानंतर रक्षा खडसेंबद्दलही त्याच चर्चांना उधाण आलेलं होतं, परंतु त्यांना पुन्हा तिसऱ्या टर्मसाठी लोकसभेचं तिकीट मिळालं. पण त्याच्यासमोर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे अगदी नवीन चेहरा असलेले श्रीराम पाटील यांना उमेदवारी देण्यात आली. याच्याकडे तुम्ही नेमकं कसं बघताय?
निवडणुकीच्या संदर्भामध्ये चर्चा करताना मी एक माझ्या स्तरावरचा मुद्दा मांडेन की लोकसभा निवडणुकीचा उमेदवारीचा अंदाज घेत असताना मी स्वतः याच्या आधी व्यक्त करत होतो माझं मत, त्याच्यात म्हणायचो की उन्मेष पाटलांची उमेदवारी कापली जाणार. मी माझ्या सोशल मीडियात ज्या ज्या पोस्ट लिहिल्या त्याच्यात मी स्पष्ट लिहित होतो की उन्मेष पाटलांची उमेदवारी कापली जाणार, कारण जळगाव शहराशी आणि जिल्ह्याशी रिलेटेड जे प्रश्न होते त्याच्यामध्ये उन्मेष पाटलांचा फारसा सहभाग नव्हता. जळगावमध्ये समांतर रस्ते कृती समितीचं आम्ही आंदोलन करताना उन्मेष पाटलांनी त्याच्यातही फारसं गांभीर्याने लक्ष घातलेलं नव्हतं. त्याचप्रमाणे रक्षा खडसेंना सुद्धा रावेर मतदारसंघातून उमेदवारी मिळणार नाही असं माझं त्यावेळेसही स्पष्ट मत होतं. त्याचं कारण असं होतं की रक्षा खडसेंचे सासरे एकनाथराव खडसे यांनी भाजपच्या संदर्भात जे प्रश्न उपस्थित केले होते आणि भाजपच्याही म्हणण्यापेक्षा भाजपचं महाराष्ट्रातलं नेतृत्व करणाऱ्या देवेंद्र फडणवीसांच्या संदर्भामध्ये आणि जळगाव जिल्ह्याचे जे पालकमंत्री असतील किंवा भाजपचे जे मंत्री होते गिरीश महाजन यांच्याविषयी जे प्रश्न निर्माण केलेले होते ते अत्यंत वाईट होते, वेगळ्या पद्धतीचे होते आणि त्याच्यामुळे त्यांच्या सुनबाईला भाजप पुन्हा तिकीट देईल का नाही, उमेदवारी देईल का नाही हा माझ्या दृष्टीनेही फार वेगळा प्रश्न होता. परंतु पक्षाच्या संदर्भात बदललेले काही समीकरणं म्हणजे मी या निवडणुकीचा एकूण प्रचार सुरू होण्यापूर्वी मुंबईच्या एका विश्लेषण करणाऱ्या संस्थेच्यासाठी आम्ही सर्वेक्षण करून दिलं. त्याच्यासाठी जळगाव जिल्ह्यातल्या जवळपास सर्वच तालुक्यांमध्ये मी फिरलो. माझ्या असं लक्षात आलं होतं की भारतीय जनता पक्षाला ही लोकसभेची ही जी निवडणूक आहे याच्यामध्ये येणाऱ्या आगामी विधानसभेच्या संदर्भातील काही गणितं निश्चित बदलायची आहेत आणि ती जर गणितं बदलायची असतील तर त्याच्यामध्ये पक्षाने खडसेंना स्वतःहून आमंत्रित केलं हे खरं आहे. म्हणजे खडसेंना JP नड्डांचा फोन आला, खडसेंशी अमित शहा बोलले आणि त्या भेटीच्या संदर्भामध्ये एकनाथ खडसेंनी माझ्याशी जवळपास स्वतः 2-2.5 तास चर्चा केली आणि मला भविष्यात काय घडू शकेल याच्याविषयीचे बरेचसे अंदाज त्यांनी सांगितले. त्याच्यातला एक मुद्दा माझ्या दृष्टीनं हा महत्त्वाचा आहे की भाजपला पुढच्या काळात विधानसभेला सामोरं जाताना काही गोष्टी बदलायच्या आहेत आणि त्या बदलायच्या असतील तर रक्षा खडसेंची उमेदवारी भाजपला कायम ठेवणं गरजेचं होतं, म्हणून रक्षा खडसेंची उमेदवारी कायम राहिली. प्लस रक्षा खडसेंच्या उमेदवारीमध्ये रक्षा खडसेंनी गेल्या 10 वर्षामध्ये जो गाव पातळीवर असेल किंवा मतदारसंघात लोकांशी असेल जो त्यांनी संपर्क ठेवला तो निश्चितच त्यांच्यासाठी जमाबाजू ठरला. बऱ्याच ठिकाणी त्यांची स्वतःची माहिती देणारी माणसं आहेत, कार्यकर्ते आहेत, ते त्यांच्याशी फोनवर जुळून असतात. आणि या सगळ्या या वातावरणामध्ये जेव्हा अमित शहांचा जळगावला दौरा झाला, त्या दौऱ्याच्या ठिकाणी जी मंडळी उपस्थित होती त्यांच्या लक्षात आलं होतं की अमित शहानी जेव्हा जिल्ह्यातल्या लोकांचा उल्लेख केला त्यावेळेस उन्मेष पाटील लोकांमध्ये फिरत होते. उन्मेष पाटलांना नंतरच्या शेवटच्या टप्प्यामध्ये गिरीश महाजन आणि आपल्या मंगेश चव्हाणांनी आवाज देऊन बोलवलं. त्यावेळेस व्यासपीठावर रक्षा खडसे आधीपासून हजर होत्या आणि अमित शहांनी तिचा रक्षा खडसेंचा उल्लेख हमारी बहन रक्षा खडसे असा करून केला होता. त्यावेळेस माझ्यासारख्या अनुभवी माणसाने तिथल्या सगळ्या पत्रकारांना सांगितलं होतं की बाबा रे, रक्षा खडसेचं तिकीट फायनल झालं.
सर, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रक्षा खडसेंना तिसऱ्यांदा त्यांनी लोकसभेची उमेदवारी दिली, पण काही गावांमध्ये त्यांचे काही व्हिडिओ व्हायरल झाले की ज्यात त्या प्रचाराला गेल्या आणि त्यांना काही प्रश्न विचारले गेले आणि असे काही व्हिडिओ व्हायरल झाले. पण या सगळ्या गोष्टींमध्ये मला एक गोष्ट म्हणजे मांडावीशी वाटते. तुम्ही रक्षा खडसेंच्या बाजूने बोललात, पण श्रीराम पाटील यांच्याबद्दल तुम्ही नोंद पण घ्यायला तयार नाही.
तुम्ही विचारलेला मुद्दा खरंच लक्ष वेधणारा आहे की रक्षा खडसेंच्या संदर्भामध्ये वातावरण थोडंसं त्या ठिकाणी विरोधात आहे. मी स्वतः रावेरला गेलो त्यावेळेस रावेरचा जो अख्खा पत्रकार मंडळींचा जो ग्रुप होता तो रक्षा खडसेंच्या विरोधात प्रचंड नाराज होता. त्याची काही कारणं आहेत की रावेर तालुक्याशी जे संबंधित प्रश्न आहेत, जसं आता जळगाव जिल्ह्यामध्ये सगळ्यात चांगलं पीक कुठलं असेल देणारं, जिल्ह्याची ओळख करून देणारं, तर केळी हे आपलं जळगाव जिल्ह्याचं पीक आहे. म्हणजे केळीचं जळगाव किंवा जळगावची केळीची राजधानी जळगाव असं एक चित्र आपलं आहे. मग झालं काय आहे की या केळीच्या वाहतुकीसाठी किंवा या केळीला फळाचा दर्जा मिळवून देण्यासाठी रक्षा खडसेंनी काय काम केलं आहे, तर तो अजेंडा जो आहे तो सातत्यानं रिकामा आहे. म्हणजे केळी वाहतुकीसाठी वॅगन मिळामध्ये अडचणी येतात, केळीला फळाचा दर्जा नाही, त्याच्यामुळे केळीसाठीचे जे दर आहेत किंवा केळी वाहतुकीसाठीचं जे रेल्वेचं भाडं आहे ते खूप जास्त लागतं. एकीकडे हे असं चित्र आहे, दुसरीकडे असं आहे की ज्या ज्या वेळेस केळीसाठी स्पेशल वॅगन भुसावळ रेल्वेने दिल्या त्यावेळेस त्या गाड्यांनी इतर मालवाहतूक गाड्यांपेक्षा सगळ्यात जास्त धंदा केला, हे पण आकडेवारीने आहे. असं असताना मग रक्षा खडसेंच्या विरोधात वातावरण काय आहे? खरं आहे की रक्षा खडसेंच्या विरोधात लहान मुलांचे काही व्हिडिओ आले, अहो ताई काम सांगा, चार काम सांगा, असं एक आलं. किंवा रक्षा खडसे त्या शिवजयंतीला गेल्या त्या ठिकाणी त्यांना आरती करू दिली नाही, असे काही व्हिडिओ अलीकडे येत आहेत आणि ते येतील. कारण त्याच्या मागचं एक महत्त्वाचं जे कारण आहे ना की त्यांच्यासमोर जी उमेदवारी आहे ती श्रीराम पाटलांची आहे. श्रीराम पाटील खूप चांगले मित्र आहेत, उद्योजक आहेत, त्यांचं स्वतःचं शेतीमध्ये बऱ्यापैकी काम आहे आणि गेले एक वर्षभर ते सातत्यानं निवडणूक लढवायची, मला निवडणूक लढवायची अशा प्रचारात होते. श्रीराम पाटलांची सगळ्यात मोठी गोष्ट काय आहे की श्रीराम पाटलांचं सुरुवातीच्या काळामध्ये आपण कोणती निवडणूक लढवावी हेच फायनल नव्हतं. श्रीराम पाटील तयार करत होते, रावेर विधानसभा मतदारसंघात तयारी करत होते. बऱ्याच वेळेस माझ्याशी ते या विषयावर 2-3 वेळा बोलले आणि मध्यंतरी त्यांनी काय केलं की रावेर तालुक्यातल्या केळी उत्पादक शेतकऱ्यांचं एक संघटन करून केळीवर जो करपा रोग पडतो, संसर्गजन्य रोग असतो, त्याचं संघटन करून त्यांनी त्याच्या संदर्भात आंदोलन उभं करायचा प्रयत्न केला. त्याच्यातून बऱ्याच लोकांची त्याच्यातून नाराजी पण झाली आणि बऱ्याच लोकांना त्याच्यामध्ये काही त्या लढाईमध्ये तथ्य आढळलं नाही. मग झालं काय की हे सगळं श्रीराम पाटील करत असताना रावेर मतदारसंघावर त्यांचा फोकस होता की मला रावेरमधून विधानसभेची निवडणूक लढवायची. त्यात लोकसभेची निवडणूक आली. लोकसभेची निवडणूक आली तर भाजपच्या समोर उमेदवार कोण असणार नाही असं एक चित्र होतं. म्हणून मग शिवसेना उबाठा असेल, काँग्रेस असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार असेल, याच्या व्यतिरिक्त अजून इतर यांना सगळ्यांना वाटत होतं की आपल्याला उमेदवार कोण देणार, कारण इकडचे आहेत ते भाजपसोबत गेलेले आणि काही जे होते ते पक्षात राहिलेले. मग अशा वेळेस श्रीराम पाटलांसारख्या लोकांना ही संधी मिळाली उमेदवारीसाठी आणि त्या संधीचं सोनं करून घेत असताना श्रीराम पाटलांनी काय केलं की एकाच आठवड्यात 3 वेळा पक्ष बदलला. आणि हे त्यांच्यासारख्या उद्योजक माणसाने किंवा व्यवस्थापनातलं कौशल्य माहीत असलेल्या सारख्या माणसाने टाळायला हवं होतं की संधी मिळते आहे म्हणून लोकसभेची निवडणूक लढवायची की नाही लढवायची, किंवा आपली स्वतःची क्षमता ही विधानसभा लढवायची आहे का, याचा त्यांनी विचार करायला पाहिजे होता. पण तरीसुद्धा रक्षा खडसेंच्या समोर श्रीराम पाटील उभे राहिल्यामुळे एक गोष्ट मात्र चांगली झाली की रावेर मतदारसंघामध्ये चुरस निर्माण झाली.
श्रीराम पाटलांसाठी काम करणाऱ्या कार्यकर्त्यांचं बऱ्यापैकी प्रत्येक तालुक्यामध्ये संख्याबळ आहे. रावेरमध्ये त्यांचा प्रभाव बऱ्यापैकी चांगला आहे. हे जे रक्षा खडसेंना आता जो विरोध प्रामुख्याने उभा राहतोय तो रावेर तालुक्यातून मोठ्या प्रमाणात आहे. रावेरमधील काही गावांमध्ये त्यांना प्रवेशही करू दिला नाही. श्रीराम पाटलांच्या संदर्भात एक गोष्ट म्हणता येईल की त्यांच्याकडे असलेल्या कार्यकर्त्यांची संख्या आणि नेत्यांची संख्या ही व्यासपीठावर सतत दिसण्यापेक्षा ती फील्डमध्ये दिसली पाहिजे. या लोकांनी गाव पातळीपर्यंत जाऊन, मतदारांपर्यंत जाऊन श्रीराम पाटलांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे. कारण नेत्यांच्या सभा होतात त्यावेळेस स्टेजवर गर्दी खूप होते, समोर कार्यकर्तेही खूप असतात, पण ते मतदारांपर्यंत पोहोचतात की नाही हा सगळ्यात महत्त्वाचा भाग. रावेर आणि जळगाव मतदारसंघात भाजपच्या समोर उबाठाने आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारने बऱ्यापैकी आव्हान तयार केलेलं आहे. ते या टप्प्यात अजून पुढचे 8 दिवस जायचे, 13 तारखेला जे मतदान व्हायचं आहे त्याच्यामध्ये विरोधातली जी मंडळी आहे, ज्यांना सत्तेच्या विरोधात मतदान मिळवायचं आहे, त्या सगळ्या नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी आणि त्यांच्या सगळ्या प्रचारकांनी मतदारांपर्यंत पोहोचणं, मतदारांनापर्यंत पोहोचण्यासाठी लागणाऱ्या स्लिपा देणं, त्यांच्या मतदान केंद्रांची माहिती देणं, हे सगळं काम जर उत्तमपणे केलं तर या दोन्ही मतदारसंघातले निकाल हे आपल्याला शेवटच्या टप्प्यापर्यंत उत्सुकता टिकून ठेवणारे ठरतील.
सर, तुमचा आता इतक्या वर्षाचा प्रदीर्घ अभ्यास, तर पण भारतीय जनता पक्षाची अशी कोणती बलस्थान आहेत की जी तुम्हाला असं वाटतं की जळगाव लोकसभा मतदारसंघात आणि रावेर मतदारसंघात खूप खंबीरपणे आहे त्यांच्यासोबत?
भारतीय जनता पक्षाच्या संदर्भात एक महत्त्वाचा मुद्दा आपण लक्षात घेतला पाहिजे, तो हा की ते निवडणुकीची जी तयारी आहे ना ते सातत्यानं 5 वर्ष करत असतात. म्हणजे एकीकडे पक्ष संघटन काम करत असतं, दुसरीकडे सरकार काम करत असतं आणि तिसरीकडे त्यांच्यासाठी पूरक असलेल्या ज्या संघटना आहेत, म्हणजे ज्याच्यामध्ये RSS असेल किंवा सनातनशी संबंधित वेगवेगळ्या संघटना असतील त्या काम करत असतात. आता या निवडणुकीमध्ये जर तुम्ही बघितलं असेल तर भाजपची बलस्थानं काय आहेत याच्यावर जर आपण लक्ष दिलं बारकाव्यानं तर पहिला मुद्दा सगळ्यात महत्त्वाचा हा की 2014मध्ये आपण म्हणत होतो अबकी बार मोदी सरकार, म्हणजे मोदी येणार आणि मोदी लाट, असं त्यावेळेसचं चित्र होतं. 2019मध्ये सुद्धा भाजपच्या विरोधामध्ये वातावरण तयार करायचा प्रयत्न केला गेला आणि त्यावेळेस भाजपची अंतर्गत जी घोषणा होती ती होती मेरा बूथ सबसे मजबूत. म्हणजे त्यावेळेस भाजपने प्रत्येक बूथवर मतदान करून घेण्यासाठीची यंत्रणा राबवलेली होती. तुम्ही बघा आठवून, अमित शहाला जेव्हा विचारलं गेलं की तुम्ही या किती जागा जिंकणार, तर त्यावेळेस त्याने 300 पार असं म्हटलं होतं आणि जवळपास 305 जागांपर्यंत ते पोहोचले. म्हणजे भाजपची ही जी यंत्रणा आहे ती पूर्णतः बूथ गृहीत धरून ते काम करत असतात. आता या वर्षाचं त्यांचं बलस्थान जर पाहायचं असेल तर 2-3 गोष्टी आपल्याला लक्षात घेतल्या पाहिजे. सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट की यावेळेस निवडणूक आयोगाने त्यांच्या नियमांमध्ये बदल केला आणि सांगितलं की निवडणुकीच्या 2 महिने आधी तुम्ही तुमच्या पक्षाचं चिन्ह प्रत्येक प्रभागात पोहोचवू शकाल. फक्त भारतातला फक्त एकच पक्ष होता, भारतीय जनता पक्ष, की त्यांनी निवडणुकीच्या आधी संपूर्ण भारतभर त्यांचं चिन्ह प्रत्येक ठिकाणी रंगवलं. जर या निवडणुकीमध्ये जर बघितलं असेल तर प्रचाराच्या सगळ्या पद्धती बदलल्या, कुठं पोस्टर्स नाही, बॅनर्स नाही, भिंती रंगवलेलं नाही, पण फक्त भाजपने यावेळेस प्रत्येक प्रभागात आणि वार्डनिहाय संख्या टाकून त्यांचे चिन्ह रंगवले. हा झाला एक भाग. दुसरा भाग सगळ्यात महत्त्वाचा की या पूर्ण निवडणुकीची तयारी करत असताना भारतीय जनता पक्षाने भारतातल्या सगळ्यात मोठ्या होर्डिंग्स आणि बॅनरच्या संस्थांशी किमान 6 महिने आधी करार करून टाकले होते आणि सांगितलं होतं की तुमचे होर्डिंग, पोस्टर्स, बॅनर आम्हाला द्या. तुम्ही बघा, जळगाव शहरामध्ये जर विचार केला तर तुम्हाला मोदींचे बऱ्याच ठिकाणी पोस्टर्स, बॅनर दिसतील. अजून बाकीच्या इतर पक्षांना म्हणजे उबाठा असेल, शिवसेना उबाठा असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस असेल, यांना बॅनर पोस्टर मिळत नाही. याच्यातला तिसरा सगळ्यात महत्त्वाचा भाग जर कुठला असेल तर जसं अबकी बार मोदी सरकार, मेरा बूथ सबसे मजबूत, याच्या नंतर आत्ता भारतीय जनता पक्षाने पन्ना प्रमुख नावाची स्कीम सगळ्यात महत्त्वाची या काळात निवडणुकीसाठी राबवणं सुरू केलं आहे. आता पन्ना प्रमुख याचा अर्थ काय आहे की मतदार यादी समजा 10 पानांची असेल आणि एका पानावर जर 60 मतदार असतील तर भारतीय जनता पक्षाने त्यांच्या 3 कार्यकर्त्यांना फक्त 60 मतांवर लक्ष केंद्रित करायला सांगितलं आहे आणि त्या 3 कार्यकर्त्यांना 3 मोटारसायकली, 2 रिक्षा, अजून काय जी वाहनं असतील ती सुद्धा जमा करण्याची, ती गोळा करून ठेवण्याची त्यांना सूचना केलेली आहे. आता या 60 लोकांमध्ये पण गंमत आहे. जर त्या 60 लोकांमध्ये जर 20 मतदान जर मुस्लिमांचं असेल तर भारतीय जनता पक्षाने त्या 3 लोकांना सांगून दिलं आहे की बाबा रे, त्या 20 मुस्लिम मतदारांकडे तुम्ही जाऊच नका. उरलेल्या 40 लोकांमध्ये भारतीय जनता पक्षाचे जर 15 मतदार तुम्हाला वाटत असतील की हे 15 मतदार आपल्याला मतदान देऊ शकतात, तुम्ही त्यांच्यावर लक्ष केंद्रित करा आणि ते 15चं मतदान करून घ्या. ही आहे पन्ना प्रमुख नावाची पद्धत. दुसरी सगळ्यात महत्त्वाची त्याच्यात अजून एक भाग आहे की त्यांनी कॉर्नर सभा, म्हणजे आपण याच्या आधी बघायचो की मोठ्या सभा, छोट्या सभा, सभागृहातल्या सभा, गल्ली सभा, त्यांनी ते कॉर्नर सभा ज्या केल्या आहेत त्या कॉर्नर सभांसाठी ज्या कार्यकर्त्यांना सूचना दिल्या आहेत, कॉर्नर सभांची संख्या काय दिली त्यांनी, तर खुर्च्या टाकून बसू नका, चौकात जा, चौकातले 10 लोक गोळा करा आणि त्यांच्यासमोर सांगा की तुम्ही मोदींना निवडून द्यायचं आहे आणि त्यांच्यासाठी तो प्रचार करायचा आहे. भारतीय जनता पक्षाने ह्या पद्धतीने जे त्यांचं केडर उभं केलं आहे ते लक्षात घेतल्यानंतर भाजपची सगळी बलस्थानं म्हणजे ते कंटिन्यू एकीकडे पक्ष संघटनचं काम, एकीकडे सरकारचं काम, एकीकडे निवडणूक जिंकण्याचं काम त्यांचं सातत्यानं सुरू असतं. शेवटच्या टप्प्यातला सगळ्यात महत्त्वाचा भाग हा की हे सगळं मतदान करून घेत असताना कार्यकर्त्यांच्या संपर्काची खूप मोठी लिस्ट त्यांच्याकडे असते. हे भारतीय जनता पक्षाच्या जिल्हा प्रमुखाकडे दिलेलं जे काम आहे ते खालच्या लेवलवरच्या माणसापर्यंत पोहोचतं आहे का नाही पोहोचतं आहे याचा ते खूप चांगल्या पद्धतीनं फॉलोअप घेतात. गेल्या 2 टप्प्यातल्या निवडणुकीच्या वेळेस एक बातम्या आल्या, काही बातम्या आल्या की त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की 45% मतदान झालं, 55% मतदान झालं आणि मतदानाची टक्केवारी कमी आहे अशी पण चर्चा सुरू झाली. आणि मतदानाची टक्केवारी जेव्हा कमी होते तेव्हा निकाल हा सत्ताधारी पक्षाच्या विरोधात जाईल असं प्रत्येकाला वाटत असतं. या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचा भाग हा आहे की मी मगाशी सांगितलं तसं भारतीय जनता पक्षाने मतदान करून घ्यायची यंत्रणा त्यांची तयार ठेवली आहे. म्हणजे ज्या ठिकाणी 45% मतदान झालं असेल त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाने त्यांचं मतदान करून घेण्यात लक्ष घातलंच असेल 100%. म्हणजे त्यांच्या दृष्टीनं 45% मतदान करून घेण्यामध्ये त्यांना फारशी काही अडचण नाही. विरोधी पक्षांची जी मतदान करून घेण्याची जी अपेक्षा आहे त्याच्यामध्ये त्यांचा सगळ्यात मोठा वोटर जो आहे, म्हणजे इंडिया आघाडीचा जर सगळ्यात मोठा वोटर जर कुठला असेल तर तो आहे मुस्लिम, आणि त्याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये जर विचार करायचा असेल तर तो आहे मराठा. मग ही जी भारतीय जनता पक्षाच्या विरोधातली जी मंडळी आहे ती या दोनच गोष्टींवर विसंबून आहेत की एकदा मुसलमानांचं मतदान गठ्ठा मतदान आपल्याला होईल किंवा भारतीय जनता पक्षावर नाराज असलेला जो वर्ग आहे तो आपल्याला मतदान करेल. महाराष्ट्रामध्ये बाळासाहेब आंबेडकरांनी सुद्धा बहुजन वंचितचं एक आव्हान काही ठिकाणी निर्माण केलं आहे. पुन्हा तोच की जर त्या ठिकाणी बहुजन वंचितच्या उमेदवारासाठी जर मतदान करून घ्यायचं असेल तर त्यांना तिथं जावं लागेल. म्हणजे बहुजन वंचितचं मतदान, मुस्लिमांचं मतदान आणि मराठ्यांचं मतदान जर वाढवलं तर मतदानाची टक्केवारी वाढणार आहे, नाही तर मग झालेलं आहे त्या मतदानामध्ये बऱ्यापैकी भाजपने करून घेतलेलं मतदान निर्णायक ठरण्याची शक्यता आहे. हीच भाजपची बलस्थान आहे.
रावेर लोकसभा मतदारसंघाबद्दल राजकीय विश्लेषक आणि ज्येष्ठ पत्रकार दिलीप तिवारी यांच्याकडनं रावेर लोकसभेचा आढावा घेतला. आपण बघत आहात मोठी रेष अर्थात बिग लाईन. अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.